मी Vilas Zatte आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सव्वीस जानेवारी. तर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जय हिंद, वंदे मातरम. आणि मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे तो थोडा इंटरेस्टिंग आणि मजेदार यासाठी होणार आहे की आज सव्वीस जानेवारी निमित्त मी आणि माझी टीम जी आहे, म्हणजे आपला रॅपर असो, तन्मय असो, त्याच्यानंतर गणेश आहे आणि एक पुन्हा एक जण आहे, आम्ही सर्व मिळून आम्ही जाणार आहोत एका शाळेमध्ये, जडका इथे अनाथ मुलांची शाळा आहे, तिथं जाणार आहोत. आणि तिथं आमच्याकडून बुक, पेनी, पेन्सिल, शॉर्पनर हे जे अनाथ मुलं आहेत त्यांना आम्ही देणार आहोत. तर जे आपले शॉर्पनर आणि पेनी वगैरे ते सर्व रेडी आहे आणि बस आता तन्मय येत आहे आणि त्याच्यासोबत आपण निघू आणि बघू. आणि मी का वाटप करतो का नाही हे पण तुम्हाला समोर पाहायला मिळणार आहे. काही लोक म्हणतात की तू फक्त व्हिडिओ बनवायचं काम कर, हे दानधर्म हे ते करू नको, पण त्याचा उद्देश काय आहे माझा देण्याचा आणि करण्याचा ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. तेव्हा व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि समोर पाहत राहा आणि जय हिंद, वंदे मातरम, कंटिन्यू राहा.
ह्याच्या या कार्यक्रमाच्या संपूर्ण चोख सांभाळत आहे. असं हे प्रमाणपत्र तुम्ही युट्यूब बघितलं असेल तर ए विलय असं नावाने आवाज देतो तो तोच आहे. दोघे जण माझ्या दोघे माझ्या शेजारी राहतात. विलास या ठिकाणी विद्यार्थ्यांशी संवाद चालू चालू आहे चालू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज प्रत्येक ठिकाणी म्हणा की जिथं कुठं मला बोलवते आणि सुरुवात ही तो प्रश्न कुठं ना कुठं दबते, कुठं ना कुठं यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. आणि महत्वाचा प्रश्न म्हणजे की या जिल्हा परिषद शाळांना आणि ज्या सरकारी शाळा यांना खूप सारा फायदा होते सरकारकडून, पण आपल्याला तो घेता येत नाही. जसं सरांनी मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की लोकांना स्कॉलरशिप आणि नवोदयबद्दल माहित नाही, शाळेमधून सांगतात पण पालक वर्ग लक्ष देत नाही. पडद्या मागचं कॅरेक्टर आहे आणि एक पडद्यासमोरचं कॅरेक्टर आहे. तर जे पडद्यामागचं कॅरेक्टर आहे ते तुमच्या समोर आहे आता, माझा लाडका दादा आणि मी एक साधा माणूस म्हणून जे कॅरेक्टर आमचं हे करतो.
बिल्डिंग
अमुक म्हणून बरेचसे वस्तू वाटप करतो.
आणि आरोग्य दोन आहे, सेवा आणि आरोग्य.
एकदा माझ्यासोबत चर्चा करत असताना सहज त्यानं विषय काढला, सर मला अशा प्रकारची मदत करायची आहे, काय करता येईल? मी त्याला सांगितलं आमच्याकडे अशा अशा प्रकारचे विद्यार्थी आहेत आणि आम्ही आमच्या वसतिगृहामध्ये राहतो.
सर, आता हे जे भेटवस्तू देत आहोत याच्यातून म्हणजे मला आता इथे सांगायचं आहे की हे भेटवस्तू जे देत आहो मी, हे म्हणजे असा नाही उद्देश माझा की म्हणजे मी दिखावा करण्यासाठी देत आहो बा किंवा यासाठी नाही माझा उद्देश हा. आणि जे माध्यमातले लोक आहेत त्यांना पण माझा हेच सांगायचं आहे की माझा हा उद्देश नाही की मला दाखवायचा आहे. माझा हा उद्देश आहे की जर मी देऊ शकतो तर या समाजातला प्रत्येक माणूस देऊ शकते, काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी तरी देऊ शकते. आता हे जे मी तुम्हाला देत आहो याच्यातून सेव्हन्टी पर्सेंट जे आहे हे बाहेरून आलेलं आहे, जिथं कुठं मी प्रोग्राममध्ये जातो हे तिथून आलेलं आहे. आणि थर्टी पर्सेंट जे आहे ते मी माझा इन्क्लूड करून मग मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर माझा हाच उद्देश असते की जर मी देऊ शकतो तर प्रत्येकातला समाजातला प्रत्येक माणूस काही ना काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी तरी देऊ शकते. या उद्देशासाठी मी हा इथं वाटप आज केला आहे आणि याच्या पुढं पण खूपसं काही करीन मी असा शब्द देतो. आणि सो नेहमीच या मुलांसोबत मी राहीन. ठीक आहे, thank you.
एक मला घेऊन
गेला तर मला माझ्याकडे भेटतात, पण आमच्या व्यतिरिक्त जर तुमच्या एखादी व्यक्ती आहे तुम्हाला पैसे देऊन समाजाला किती मुली आहेत तुमची? आता मानसिक समाधानाची गरज आहे. आणि मला मीच म्हणून नाही, माझ्या घरून सर्व म्हणजे सर्व लोकांचा सपोर्ट असा आहे आपल्याला का बापू तुला काय करायचं आहे का तिथं होते सगळे. तुमच्या हातात मोबाईल नसेलच, मग महाराष्ट्रात राहून मराठी बोलत नाही. मराठीच हो मी, मी इंग्लिश नाही. प्रोग्राम झाला आहे, प्रोग्रामवरून आम्ही आलो आणि तुम्हाला एका खास व्यक्तिमत्वासोबत भेट करून देतो आज. तर हे यांना ओळखलंच असेल तुम्ही आपले व्हिडिओमध्ये जे किराणा दुकानाचे व्हिडिओ राहते, आणि हे त्यांचं दुकान आणि हे त्यांचे मालक आमचे आदरणीय चिरंजीलालजी मेहता, आमचे गुरु, आमचे आदर तीर्थ. होईन एवढी तारीफ का जास्त झाली?
खूप झाली.
जास्त झाली. चला आम्ही आलो तिकडून आता आलो जळका जाऊन.
नाश्ता करतो.
केला जाऊन आलो.
चला नाश्ता करा या, चला.
चला मी या.
यांनी पण नाश्ता करायला येत आहे. अहो आता पाहू काय चारते आपल्याला वासू शेठ. हाँ वासू शेठ, क्या खिलाएंगे, क्या खिलाएंगे?
पूड़ी भाजी भी निकली गरम और समोसा भी है.
हम्म समोसा भी है, तो क्या खिलाएंगे क्या हमको?
आप पूड़ी भाजी खाओ.
पूरी भाजी खाएंगे?
हाँ.
ठीक है, देखते लड़के क्या बोलते तो खाएंगे. ठीक है, तो कुछ बोलना चाहेंगे प्रजासत्ताक दिन निमित्त, गणतंत्र दिन की शुभकामनाएं वगैरह कुछ लोग?
आप सभी को मेरे तरफ से हार्दिक शुभकामनाएं.
हाँ ठीक है, ज़्यादा बोल नहीं सकते.
हाँ.
चलो ठीक आहे, आता आम्ही नाश्ता करतो. तू आम्हाला द्यायचा तर तूच खाताय का? बोल ना.
मी खाता.
खा आम्हाला की चार ना मग आम्ही खाऊ.
तुम्ही खा ना, बसा. हं, बसा.
अजून काही गण्या, काही जिलंबी गिलंबी पाहिजे? जिलंबी की खाते का? बालुशाही. अरे बापरे, बालुशाही म्हणते तू. वाशेट बालुशाही देव ये, बालुशाही होणार बोलते. हो रेडी. आमचा नाश्ता झाला आणि खास करून आपल्या भाऊचं नाव काय?
करण डोळे.
करण. करण डोहे भाऊनं आपल्याला खूप मदत केली आणि गणेशनं पण केली. गणेश तर आपलाच माणूस आहे, पण करण भाऊनं आपली मदत केली, त्याबद्दल करण भाऊचे खूप खूप धन्यवाद. हम्म असेच राहा.
हे हे
आणि हे काय होय?
हे आपलं पेना पेन्सिला.
नाही नाही नाही, हे काय होय? याले पोरगच नाही ना, पण तू पोराचे कोणती वस्तू देऊन राहिला त्याले?
नाही, मी पॅक हो पॅन्स.
<laughs> मम्मी पापा.
अबे घे ना.
सर्व निपटवून आता मी घरी आलो. नाश्ता वगैरे झाला, प्रोग्राम वगैरे सर्व झाला. तर मित्रांनो तिथं जवळपास वीस पंचवीस तीस जे अनाथ मुलं आहे त्यांचं तिथं म्हणजे वसतिगृह आणि शिक्षणाची सर्व व्यवस्था वगैरे आहे. तर मी का देतो? जसं खूप लोकांचे प्रश्न असते की तू तुझं फक्त व्हिडिओचं काम कर, तू मनोरंजनाचं काम कर, हे फालतूचे कामं कशाला करते, किंवा मग तू हे समाजसेवा करून काय दाखवण्याचा प्रयत्न करते, किंवा मग तुला राजकारणात जायचं आहे, अशा प्रकारची लोकांचे खूप सारे कॉमेंट्स आणि बोलणं राहते. तर मला हे सांगायचं आहे की माझा कुठलाही हेतू नाही राजकारणात जाण्याचा, काही इंटरेस्ट नाही आहे मला राजकारणात जाण्याचा, एकही पर्सेंट इंटरेस्ट नाही आहे. आणि राहिला विषय दुसरा की तू फक्त व्हिडिओ बनव, तुला काय करायचं आहे, काय लोकांची तू फालतू म्हणजे हे करत बसला आहे. तर कसं आहे ना मित्रांनो, जे काही माझी फॅमिली आहे, फेसबुक फॅमिली आहे, यांच्या थ्रू जे काही थोडाफार मानसन्मान आणि जे काही दोन पैसे मला येते, प्लस जिथं कुठं मी प्रोग्राममध्ये जातो त्या प्रोग्राममध्ये गेल्याच्यानंतर तिथून मला मी सरळ सांगितलं की मला पुष्पगुच्छ नाही पाहिजे, मला तुम्ही रजिस्टर, पेन, बुक हे द्या, त्या माध्यमातून मी गरजूवंतांना ते देऊ शकतो. माझा हा म्हणजे उद्देश काय आहे? उद्देश हा आहे की जर मी एखाद्या व्यक्तींपर्यंत पोचलो, त्याला जर मदत करू शकलो आणि जर माझं पाहून जर एक पुन्हा दोन व्यक्तींना असं वाटलं की अजून आपण पण मदत केली पाहिजे विलास भाऊसारखी, माझा हाच उद्देश आहे की जर मी करून हे व्हिडिओ वगैरे फोटो किंवा टाकतो तर मी जर करू शकतो तर तुम्ही पण करू शकता. दोन लोकांची मदत, चार लोकांची मदत, या हा माझा उद्देश असते. तेव्हा असा उद्देश नाही की म्हणजे द दाखवणे आहे, दिखावा करणे आहे, हा माझा कुठलाही उद्देश नाही आहे. मी दाखवतो ह्यासाठी की जर मी करू शकतो तर तुम्ही पण करू शकता, हा माझा उद्देश असते. बस ह्याच कारणासाठी मी वाटप करत असतो आणि लोकांचा मदत करण्याचा हा माझा हेतू असते. म्हणजे मला असं वाटते की आपलं समाजाप्रती काहीतरी देणं बनते, यासाठी मी देत असतो. कारण मला जे काही दोन पैसे मिळत आहे हे तुमच्यामुळं मिळत आहे, जे लोकांमुळं मिळत आहे, जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्यामुळं मिळत आहे. तर त्याच्यातून फूल, फुलाची पाकळी, जे काही मी मदत करू शकतो, मदत करण्याचा हेतू असते माझा. बस एवढंच सांगायचं होतं. तर अशीच मी मदत करत राहीन आणि लोकांचं प्रेम आहे, तुमचं प्रेम आहे, असंच मला मिळत राहो, बस एवढीच अपेक्षा आहे. पुन्हा एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. भेटू पुन्हा अशाच दमदार आणि मजेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आणि हसत खेळत राहा. Bye bye.